आज dhananjay munde यांचा राजीनामा देण्यात आलेला आहे. तुम्ही देखील आवाज त्या प्रकरणी आवाज उठवला होता. काय तुमची पहिली प्रतिक्रिया? मुख्यमंत्र्यांनी घोषित केला राजीनामा घेतला ते
मी मुख्यमंत्र्यांना असेल किंबहुना ते अजित पवार असतील किंबहुना पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या विधिमंडळातल्या सगळ्या सदस्यांना विनंती केली, ह्याला या धनंजय मुंडेचा राजीनामा नाही यांनी द्यायला पाहिजे, यांची हक्कलपट्टी व्हायला पाहिजे. आज सुद्धा बघा ना किती त्याला मगरूरपणा आहे. वैद्यकीय कारणासाठी मी राजीनामा देत आहे, ही काय पद्धत आहे का? हा, हे त्यांनी अगोदर द्यायला पाहिजे. उलट आता सरकारने खोल जाऊन कशा पद्धतीची कुणी केली क्रूर हत्या आणि त्याच्या मागं कोण होतं हे सगळं हिडन अजेंडा समोर बाहेर येणं गरजेचं.
काय वाटतं या राजीनाम्यामुळे कुठेतरी देशमुख कुटुंबियांना न्याय मिळेल?
नाही, महाराष्ट्र पूर्ण वाट पाहत आहे, पूर्ण वाट पाहत आहे की संतोष देशमुखांच्या पूर्ण कुटुंबातल्या लोकांना न्याय मिळाला आणि महाराष्ट्राला न्याय मिळाला पाहिजे.
नक्कीच आज जे फोटो समोर आले, काय व्हिडिओ समोर आले, क्रूरपणे हत्या करण्यात आलेले, कसं बघताना कार्यकर्त्यांची हिंमत का होते इथपर्यंत पोहोचण्याची?
त्याला नेत्यांचा सपोर्ट आहे ना, नेत्यांचा सपोर्ट असल्यावर काय करू शकतात ते. आज सुदैवाने समोर आले, अशा अनेक गोष्टी आहेत, अनेक असे संतोष देशमुखांची हत्या झालेली आहे, हे सगळ्या गोष्टी बाहेर आता येणं गरजेचं आहे.
हे संपूर्ण जे आहे ते dhananjay munde यांच्या बंगल्यावर होते, त्यामुळे त्यांना देखील वाल्मिक कराड सोबत सह आरोपी करावा असं देखील
मेरे साथ छत्रपति संभाजी राजे हैं. राजे, किस तरीके से
नाही नाही करायला नाही, नाही सह आरोपी करायचं नाही करायचं सरकारने ठरवावं, पण ह्याच्यात त्यांनी सखोल अभ्यास करायला पाहिजे की ह्या गोष्टी कशा घडत आलेल्या आहेत, एवढा बिनधास्तपणाने ओपनली या गोष्टी कशा चालतात.
मागणी होते. नक्कीच आमदारकीच्या राजीनाम्याबद्दल देखील बोललं जात आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजबद्दल जे वक्तव्य केलं गेलं,
मेरे साथ छत्रपति संभाजी राजे संभाजी, जिस तरीके से आप अबू आजमी के बयान को कैसे देखते हैं?
काय म्हटलं?
संभाजी महाराज यांच्याबद्दल जे अबू आझमींनी वक्तव्य केलेलं आहे त्याबद्दल
अहो मी सांगितलं ना, त्या अशा व्यक्तींना महाराष्ट्रात राहण्याचा अधिकार नाही आहे.
नक्कीच अशा व्यक्तींना महाराष्ट्रामध्ये राहण्याचा अधिकार नाहीये.
मेरे साथ छत्रपति संभाजी राजे.
त्यामुळे dhananjay munde प्रकरणावरती देखील त्यांनी आक्रमकपणे आपली भूमिका जी आहे ते छत्रपती संभाजीराजेंनी पार पडलेली आहे. कॅमेरामॅन आकाश जाधव, रणजित इंगळे, lokmat, Mumbai.